सुभाष अहिरे लिखित बुद्याना पोऱ्यानी मानता या अहिराणी कथा संग्रह तथा जानकीन लगीन या अहिराणी कार्य एकांकिका प्रशासक एकांकिका पुस्तकाचे प्रकाशन सोहळा संपन्न. धुळे येथील सुभाष अहिरे लिखित बुद्याना पोऱ्यानी मानता हा अहिराणी कथा संग्रह व जानकीन लगीन या अहिराणी एकांकिका संग्रहाचे तेरा एप्रिल रोजी वाडीभोकर रोडवरील पद्मश्री टॉवर्स येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सतीशचंद्र कुलकर्णी होते, तर या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, शिक्षणाधिकारी किरण कुवर, कस्तुरी मंचाच्या विजया मानमोडे, पराग अहिरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.
सर्वे मान्यवर आहात. आपण आपल्या आपल्या माध्यमातून हा विषय जोरात लोकांसमोर मांडा, कारण की एकटा माणूस ही लढाई जिंकू शकणार नाही. सर्वांची जर साथ राहिली आणि खालून जर आवाज वरती गेला तर नक्कीच आपण दोन तीन वर्षात खानदेशला कान्हादेश हे आपण घोषित करून टाकू. त्याच्यासाठी सर्वांची साथ लागेल. आपण सुरुवात धुळ्याहून केलेली आहे. आता रेल्वे स्टेशन जे धुळे शहराचं, त्याच्या बाहेरचा जो चौक आहे तो चौक सुद्धा आपण कान्हादेश या नावाने तो चौक बनवतोय. अतिशय सुंदर असा चौक तो आपण त्या ठिकाणी बनवतोय. तर मला माहीत आहे का नाव बदलल्याने विकास होणार नाही, नाव बदलल्याने परिस्थिती बदलणार नाही, परंतु एवढं निश्चित जर नाव बदललं तर माझा सनातन धर्म पिढी न पिढी टिकून राहील, म्हणून ते नाव बदलायचं आहे. एवढीच विनंती करतो. या ठिकाणी आयोजकांनी बोलवलं, सत्कार केला, मान दिला, प्रकाशन आमच्यासारख्या लहान लहान लोकांच्या हातून करून घेतला. खरं तर नानासाहेबांची बरोबरी आम्ही कोणी करूच शकत नाही. त्यांचं तेही वाचत होतो मी. धुळे फेस्टिवलमध्ये काहीतरी दाजी साहेबांनी त्यांना बोलवून एक पात्री काहीतरी नाटक ते वाचता वाचताच तेवढ्यात तुम्ही नाव नाव अनाऊन्स केलं, तेही वाचत होतो मी. तर असे महान लेखक, जी किंमत असेल ती किंमत मी देईल, परंतु या पुस्तक प्रत्येक शाळेत जाऊ द्या. आणि दादा भुसे साहेबांनाही आपण विनंती करू का अभ्यासक्रमात खानदेश जे म्हणतात आपला खानादेश, त्या ठिकाणी तरी या पुस्तका या मराठी शाळांमध्ये जाऊ द्याव्या, जेणेकरून आपली अहिराणी भाषा ही आम्ही कायमस्वरूपी राहील. एवढीच.